मिरजेतील हॉटेल राजहंसजवळ अवैध देशी बनावटीचे पिस्टल बाळगल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गणेश उर्फ निहाल तानाजी कलगुटगी, वय 26, राहणार चर्चजवळ वडरगल्ली मिरज असे अटक केलेल्या तरुणाचे नाव आहे. मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार मिरजेतील लक्ष्मी मार्केट परिसरातील हॉटेल राजहंसजवळ एक जण देशी बनावटीचे पिस्टल घेऊन आल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी संशयित गणेश उर्फ निहाल तानाजी कलगुटगी, वय 26, राहणार वडरगल्ली मिरज याला ताब्यात घेतले आणि त्याच्याकडून देशी बनावटीचे 40,000 रुपये किमतीचे एक पिस्टल आणि 1,000 रुपये किमतीचे एक जिवंत काडतूस पोलिसांनी हस्तगत केले आहे. तर मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर त्याला न्यायालयासमोर उभे केले असता 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी, सचिन सनदी, दत्तात्रय फडतरे, लक्ष्मण कौजलगी, स्वप्नील नायकोडे आणि श्रीकांत केंगार यांनी केली आहे.